नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुंभ राशीसाठी हा फेब्रुवारी महिन्यातला 5 ते 15 फेब्रुवारी हा काळ कसा असणार आहे ते आपण बघणार आहोत. 5 फेब्रुवारी 2025 पासून कुंभ राशीच्या जातकांसाठी एक नवीन प्रवास सुरू होईल. हा दिवस तुमच्यासाठी नवीन उत्साह आणि नवीन दिशेचं प्रतीक असेल. जर तुम्ही कोणत्याही क्षेत्रात अडचणींचा सामना करत होता तर आता तुम्हाला त्याचं निराकरण होताना दिसेल. हा काळ विशेषतः आत्मपरीक्षणाचा काळ असेल. तुम्ही तुमच्या अंतर्गत शक्ती जाणून घेऊ शकाल आणि तुम्हाला आधीपेक्षा जास्त सक्षम झाला आहोत असं समजेल. जी भीती मनात आणि असुरक्षितता तुमच्या मनात होती ती हळूहळू संपुष्टात येईल. या दरम्यान तुमचा आत्मविश्वास खूप वाढेल. या काळात तुमच्या जीवनात नवीन संधी येतील. तुम्ही नवीन कामं सुरू करू शकता किंवा कोणत्या नवीन प्रकल्पात हात घालू शकता जो तुमच्या यशाची नवीन दिशा ठरेल. या काळात तुम्हाला स्वतःवर विश्वास असेल आणि हा विश्वास तुम्हाला शक्ती देईल, ज्याद्वारे तुम्ही जीवनाच्या प्रत्येक पैलूवर बदल घडवू शकता. जर तुम्ही व्यवसाय किंवा नोकरीत असाल तर तुमच्यासाठी प्रगतीचे मार्ग खुले होऊ शकतात. जो 15 फेब्रुवारीपर्यंतचा काळ आहे, म्हणजे 10 ते 15 फेब्रुवारी हा जो काळ आहे, या काळात तुमच्यासाठी जीवनाचा नवीन अध्याय असेल. हा काळ असेल जेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमच्या जीवनात काहीतरी मोठे आणि सकारात्मक बदल घडलेत. आत्तापर्यंतच्या त्रासातून हळूहळू तुम्ही मुक्त व्हाल आणि तुमच्यासमोर आनंद आणि समृद्धीचे नवीन दरवाजे उघडतील. हा काळ विशेषतः आर्थिक दृष्टीनं शुभ राहील. जे लोक आर्थिक संकटात होते त्यांच्यासाठी सुटकेचा काळ आलाय. त्यामुळं या काळात तुम्ही अगदी निश्चिंत राहा. जो 5 ते 15 फेब्रुवारीचा काळ आहे तो तुमच्यासाठी आनंददायी असेल, तुम्हाला सर्व संकटातून मुक्त करणारा असेल. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांसाठी हा काळ अत्यंत छान आहे.